नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao. आपणास हा तुरीचा जो प्लॉट दाखवत आहे हा सुयांश सतरा माझा स्वयंसंशोधित असणारा वाण मी कशा प्रकारे विकसित केलेला आहे. हा माझा आहे तुरीचा वाण. दहा फूट बाय अर्धा फूटमध्ये केलेली मी लागवड बावीस जूनला दोन हजार चोवीस रोजी मी याची लागवड केली आणि मी आपणास हा हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो की कशा प्रकारची ही तूर छाटलेले वाढलेल्या अवस्थेत आहे. जवळपास नऊ ते नऊ साडेनऊ फूटपर्यंत वाढलेली तूर आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारची ही तूर वाढलेली आहे. अशा प्रकारची ही तूर वाढलेली आहे आणि ब्रँचेस पाहू शकता कशा प्रकारचे ह्या तुरीने ब्रँचेस केलेले आहे. या तुरीला छाटणीची गरज नाही. हे माझं सेल्फ रिसर्च असणारं वाण सुयांश सतरा या नावाने मी ही तूर बनवली आहे आणि हे माझी या तुरीला छाटणीची गरज नाही. प्रत्येक फुली अर्धा फुटावर हे सहा इंचावर आणि दोन ओळीतील अंतर हे दहा फूट अशा प्रकारचं हे तुरीचं वाण मी लावलेलं आहे आणि जवळपास एकशे चाळीस दिवस होत आहे आणि अशा एकशे चाळीस दिवसामध्ये हे सद्यस्थिती सद्यस्थितीमध्ये आता शौर्यावस्थेमध्ये आहे आणि क्वचित एकट दुक्कट जिथे तळण बसली तिथे फुलं पण येत आहे. आणि अशा प्रकारचं हे वाण जास्तीत जास्त उत्पादन देणारं वाण आहे, हे मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, या तुरीला जोड नाही हे मी मागच्या वर्षी कृषी प्रदर्शनामध्ये याची माहिती शेतकऱ्यापर्यंत पॉम्पलेटच्या माध्यमातून दिली. हा माझा एक दावा आहे की या तुरीला छाटणीची गरज नाही. तर सांगायचं एवढं विशेष म्हणजे या तुरीला मी टोकन यंत्राच्याद्वारे लावली आणि त्याच्यानंतर जो अति पावसाळा झाल्यामुळे या तुरीला खत देण्याला वेळ मिळाला नाही, कारण ओली असताना या मशीन चालत नव्हती, त्याच्यामुळे खत दिलं नाही. आता पंधरा दिवसाच्या अगोदर मी याला खत दिलं आणि त्याच्यानंतर पाणी दिलं, ते पण पट्टा पद्धतीने. या पद्धतीने मी पाणी दिलं एक ओळ सोडून. आणि आता त्याच्यानंतर एक फवारणी घेतली. फवारणी याच्यासाठी घेतली लीफ मायनरसाठी, पानगुंडाळणी अळी, त्याच्यासाठी प्रोपेक्स सुपर चाळीस मिली आणि सोबत एक मायक्रोन्यूट्रन आणि हेक्झेकोनाझॉल एक फंगिसाईड घेतलं आणि बारा एकसष्ट आणि त्याच्यासोबत पंधरा मिली लिहोसिनची फवारणी केली, कारण हे तूर मागच्या वर्षीच्या माझ्या अनुमानानुसार खूप वाढली होती आणि जास्त वाढ झाल्यामुळे फवारणी करण्यास आम्हाला खूप अडचण येते. त्याच्यामुळे मी यावर्षी लिवसिनचा प्रयोग केला आणि याची थोडी हाईट, नाहीतर ही तूर सद्यस्थितीमध्येच हे तूर पूर्णपणे दहा फूट दहा बारा फूट वाढून पूर्णपणे मॅच झाली असती. आणि फवारणी करणे तुरीला अत्यंत गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याची वाढ रुकव रुकवली आणि अशातच यामुळे या तुरीचं उत्पादन मागच्या वर्षी मी एकरी बारा क्विंटल घेतलं आणि यावर्षी मला अवकाळी पाऊस होता मागच्या वर्षी, त्याच्यामुळे थोडीफार उत्पन्नात घट झाली. पण यावर्षी जर अवकाळी पाऊस आला नाही तर मला एकरी पंधरा क्विंटलच्या ते जवळपास वीस क्विंटल, पंधरा ते वीसच्या दरम्यान तूर होईल हा माझा अंदाज आहे आणि त्याच्यानुसार मी प्रयत्न करत आहे. अगदी शेवटी निसर्गावर अवलंबून असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. मी sudhir ghoderao या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि माझं नाव सुधीर सुभाष घोडेराव, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथील एक मी असून अशा प्रकारचे माझे अनेक प्रयोग मी करत असतो, शेतीवर करत असतो आणि शेतकऱ्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.